सटाणा नगर परिषद निवडणूक भाजपाची जनविश्वास सभा उत्साहात पार पडली. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, खासदार, आमदारांसह दिग्गजांची उपस्थिती. सटाणा नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षातर्फे आयोजित जनविश्वास सभा मोठ्या उत्साहात पार पडली. शहरातील नागरिक, महिला, युवक तसेच भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी या सभेला मोठा प्रतिसाद दिला. या सभेला भाजपाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, बागलाणचे आमदार दिलीप बोरसे तसेच माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष सुनील मोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. सभेत बोलताना प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी सटाण्याच्या सर्वांगीण विकासासाठी भाजपाच्या उमेदवारांना पाठिंबा देण्याचे नागरिकांना आवाहन केले. शहरातील पाणी, रस्ते किंवा कोणतेही विकासकाम नक्की पूर्ण करू. भाजपावर विश्वास ठेवा, सर्व उमेदवारांना निवडून द्या आणि सटाण्याचा विकास वेगाने घडवा, असे ते म्हणाले. माजी नगराध्यक्ष सुनील मोरे यांनी मागील कार्यकाळातील कामांचा आढावा घेत सांगितले की, वचननाम्यातील सुमारे नव्वद टक्के कामे पूर्ण करण्यात आली असून काही प्रस्ताव मंजुरीच्या अंतिम टप्प्यात आहेत. केंद्र आणि राज्यात भाजपाची सत्ता असल्याने सटाण्यासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून घेणे अधिक सुलभ झाले आहे. पुन्हा संधी मिळाल्यास सर्व प्रलंबित कामे पूर्ण करू, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. विद्यमान आमदार दिलीप बोरसे यांनी सटाणा शहराच्या विकास कामांसाठी निधीची कोणतीही कमतरता भासू देणार नसल्याचे आश्वासन दिले. शहरातील जिव्हाळ्याच्या प्रश्नांसाठी मी नेहमी तयार आहे. नागरिकांच्या अपेक्षांची पूर्तता करण्यासाठी पूर्ण मदत करू, असे त्यांनी सांगितले. माजी खासदार सुभाष भामरे यांनी आपल्या भाषणात सटाण्याचा दीर्घकालीन पाणी प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्यात भाजप शासनाची भूमिका अधोरेखित केली. त्यावेळचे नगरसेवक, नगराध्यक्ष व भाजप पदाधिकाऱ्यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे सटाण्याचा पाण्याचा प्रश्न सुटला, असे त्यांनी सांगितले. तसेच शहरातील बायपास प्रकल्प अंतिम प्रशासकीय मंजुरीच्या टप्प्यात असून हा प्रकल्पही भाजपाच्या माध्यमातून साकारत असल्याची माहिती त्यांनी दिली. सभेला उपस्थित नागरिकांनी मोठ्या उत्साहाने प्रतिसाद दिला असून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाची सभा विशेष ठरल्याचे चित्र पाहायला मिळाले. प्रखर न्यूजसाठी प्रतिनिधी भगवान पवारसह भैयासाहेब माळी, सटाणा.